आज मी बनवले आहेत मेदू वडे. तर त्यासाठी इथे मी पावशेर उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्ध्या वाटीला थोडं कमी तांदूळ घेतलेला आहे. आता ते आपल्याला अर्धा तास भिजत स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर आता मी याच्यातलं पाणी काढून घेते. तर इथे मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. जर पाणी थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि तेही आपण भिजत घातलेल्या डाळीतलं जे पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधून बारीक झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनटं आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ते बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे हे. त्याच्यानंतर एक मी पळी घेतलेली आहे, त्याच्यावरती थोडं तेल मी ग्रीस केलेलं आहे. त्याच्यावरती अशा प्रकारे घेऊन मध्ये मी थोडा पाण्याचा हात घेऊन मध्ये गोल केलेला आहे आणि अशा प्रकारे मी तेलामध्ये सोडून घेतलं. तर इथे बघा मी आता दुसऱ्यांदाही करून दाखवते. तर अशा प्रकारे गोळा घेऊन थोडासा पाण्याचा हात घेऊन मध्ये अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तेलात सोडून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मेदूवडे भाजून घ्यायचे आहेत. तर तेल तापवून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मेदूवडे व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा किती मस्त आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.